श्री भक्तिरूप महाराष्ट्र न्यूज चॅनल.
मुळशीतल्या लक्ष्मी आणि बाळकृष्ण शिंदे या दाम्पत्यानं मुळशीतल्या वातुंडे गावातल्या शेतात चक्क विठ्ठलाचं दर्शन घडवलंय. भात रोपांची अनोखी हिरवीगार 120 फूट लांब विठ्ठल माऊली त्यांनी साकारली आहे. पंढरीची वारी सुरू असताना विठ्ठलाचं रूप पाहण्यासाठी पुण्यातूनही आता गर्दी होऊ लागली आहे. या विठ्ठलाचा फोटो व्हायरल झाल्यानं शेतातल्या हिरव्या विठ्ठलाचं कौतुक साऱ्या देशभर होतंय. बाळकृष्ण शिंदे एक गुंठे शेतामध्ये विठ्ठल शोधला आणि तो पेरला. 120 फूट लांब आणि 60 फूट रुंद उंचीचा पांडुरंग रूपी भात पीक उगवून आला आहे. महिनाभरापूर्वी शेतात बियाणं टाकून दाढ तयार केली होती. भाताच्या दाढी विठ्ठल रूपी फक्कीनं काढलेल्या डिझाईनमध्ये तंतोतंत पेरल्यात. पाऊस होताच आता हा पेरलेला विठ्ठल मुठा नदीच्या तीरावरील वातुंडे गावातील निसर्गरम्य परिसरात लक्ष्मी बाळकृष्ण शिंदे.